एक तुम्हाला प्रश्न आहे की आता प्रसाद सर एवढं हास्यजत्रा स्पेशली त्यांचं हास्यजत्रामधलं फेवरेट तुमचं आवडतं कॅरेक्टर कोणतं आहे किंवा स्किट कोणतं आहे?
असं फेवरेट कॅरेक्टर नाही म्हणता येणार, पण त्याच्या ना अ, लॉलीच्या मूर्खपणाला जे रिॲक्शन्स असतात ना, त्या मला खूप आवडतात.
<laughs> लॉली लॉली लॉली.
हां, त्या तिच्या मूर्खपणाला म्हणजे मी हां.
ती आमचं लॉलीचं स्किट बघताना मी असं बऱ्याचदा झालंय की मी शूटवरनं आली आणि ती एकटीच बघत बसली आणि
हा,
आणि हसत
हसते
हसत असते
असते.
वेड्यासारखी. असं बऱ्याचदा झालंय. आणि माझं नेहमी ते अगं झालं लॉली, बाकीचे पण स्किट बघ, तर ती बऱ्याचदा लॉली बघतानाच ब- दिसली आहे मला ती.
लॉलीच बघत असते. त्यात तो अ, फ्रस्ट्रेटेड त्या स्टेटसला असतो ना, ते लॉलीच्या वागण्यावर, ते मला बघायला अतिशय आवडतं.
लॉलीच्या खूप आवडतं.
म्हणजे नवऱ्याचं फ्रस्ट्रेटिंग आवडतं.
टीव्हीवर बघायला मिळतं ना. किंवा एखादं कॅरेक्टर तुमच्याकडे आलं की ह्यासाठी तो अभिनय करायचा आहे, हास्य जत्राच पकडा, ते सल्ले देते का बायको की हे कॅरेक्टर बरोबर नाही, बरोबर नाही बाबा, हे हे नको करू?
हास्यजत्रेच्या बाबतीत मी म्हणणार नाही, कारण hasyajatra ही सतत रेग्युलर आम्ही ॲक्च्युली नोकरीसारखी ती होणारी गोष्ट आहे.
हा. हम्म हम्म हम्म.
आम्ही रोज काम करतोय. आणि पण नो डाऊट नवीन अ, एखादी म्हणजे नाटक म्हण, सिनेमा म्हण, हे करताना मी तिच्यासोबत इव्हन आईसोबत पण डिस्कस करतो. कारण मला असं वाटतं की अल्पा हे घरची लोक आहेत ना, हे खूप कॉमन ऑडियन्स आहे.
हा.
म्हणजे तिला अँगल विंगल ह्या गोष्टींच्या पलीकडे त्यांना एवढंच माहिती आहे की हे मला आवडलंय किंवा मला हे नाही आवडलंय.
हम्म. आवडलं नाही.
म्हणजे एक सोपं उदाहरण सांगायचं झालं तर कोविड काळात मी घरीच, साधारणतः आपण सगळेच घरी होतो, त्या दरम्यान एक गोष्ट माझ्या डोक्यात बरेच दिवस खेळत होती, कित्येक वर्ष.
हम्म, सगळेच घरी होतो.
तर म्हटलं आता एक तीन चार महिने मिळालेत तर आपण त्याचा उपयोग करूया, ती लिहायला घेऊया.
हम्म.
सो ते नाटक मी कूर नावाचं नाटक कोविड काळात लिहिलं.
हम्म.
आणि सेम तीच सिच्युएशन होती की आत्ता बाहेर जाऊन आपण कोणाला ऐकवू शकत नाही, काय नाही आहे. तर मी यांना घरी बसवलं आणि त्यांना ऐकवलं ते नाटक. म्हटलं बघ कसं वाटतंय नाटक, मी नवीन लिहिलंय.
हम्म.
सो ती घळाघळा रडली होती पहिल्याच रिडिंगला त्या नाटकाच्या.
हां. हां.
तर माझं असं झालं, अरे भाई, म्हणजे ही कॉमन ऑडियन्स आहे, क्रिटिक्स आणि या गोष्टी नंतर येतात, पण आपण जी काही कलाकृती करतो ती कॉमन ऑडियन्ससाठी करतो.
ओके. नंतरच्या येतात.
सो म्हटलं हिला आवडलंय तर ते डेफिनेटली आवडेल.
हम्म, बरोबर.
आणि मग पूर्ण जर काही इतिहास घडवला की पुढे ते लोकांनी डोक्यावर घेतलं नाटक आणि कित्येक अवॉर्ड्स मिळाले.
बाकीच्यांना घेतलं. हो. हम्म.
त्या पुढच्या कित्येक प्रयोगांना ती येऊन पण तशीच रडत होती की नाही मी या गोष्टी रिलेट करते किंवा काय.
तशी रडली. हां. पण ती एखादी गोष्ट, एखाद्या कॅरेक्टर किंवा एखादी गोष्ट नको करू अशा अल्पा कसं सांगते की बाई प्रसाद हे नको करूस, मला हे नाही आवडलं? डिरेक्टली सांगते की घुमवून फिरवून सांगते तुला वाईट वाटू नये म्हणून?
अं, घुमवून फिरवून नाही सांगत ती, एक तर क्लिअर सांगते की मला पटत नाहीये, परंतु तू डिसिजन घे.
हम्म. हम्म. हम्म.
मग तिचा हट्ट नसतो की हे नाहीच करायचं, तो कधीच हट्ट नसतो, किंवा हे याचे परिणाम असे होऊ शकतात, सो तू याचा विचार करून डिसिजन घे.
नाहीच करायचं. हम्म. हम्म.
पण ती कोणत्या गोष्टीत मला अडवत नाही तसं.
हम्म. हम्म.
बाकी अ, खाण्यापिण्याच्या गोष्टी आणि त्याच्यासाठी ती अडवते, हे नाही करायचं आणि हे नाही म्हणजे नाहीच, असं होतं बऱ्याचदा.
ते अडवून करते. नाही. हम्म.
म्हणजे एखादा आईस्क्रीमचा एक एक चमचा पण नाही तर नाहीच, एकदा नाहीच.
नाही. ऐकता तुम्ही?
हा म्हणजे जमेल तेवढं ऐकतो, म्हणजे पुढे भोगावं लागू नये म्हणून ऐकतो तो.
ऐकावं लागतं.
अल्पा, तुम्हाला विचारायचं की प्रसाद सर घरी कसे असतात? कारण की आम्ही अदरवाईज त्यांना खूप टीव्हीवर बघतो, खूप धमाल वेगवेगळे कॅरेक्टर्स करताना बघतो, सगळ्यांना सगळे कॅरेक्टर्स माहित आहेत, पण प्रसाद सर
कसे असतात म्हणजे बनियानवर वगैरे असतो असं. हे नको, हे नको.
तसे नसतात, म्हणजे घरात नेचर वाईज कसे असतात?
हाफ पॅन्टवर आणि बनियानवर असतो असं सांगशील.
म्हणजे तो हास्य जत्रेत जेवढा जेवढा कॉमेडी करतो, तो त्याच्या कित्येक पटीने जास्त घरात मस्ती करतो सगळ्यांसोबत.
हा. हा.
आणि आमचे भाचे आणि सगळे आले की मग बघायलाच नको. ते एक अ, म्हणतात ना, सर्कस होते अक्षरशः घरामध्ये आणि त्याचा हा लीड ॲक्टर असतो.
<laughs> अ.
<chuckles>
म्हणजे ही अशी बसली, अरे मी कोणामध्ये अडकली आहे मला कळत नाही. बऱ्याचदा अशी असली बसलेली असते, सगळे वेडे भरले आहेत घरात, मी कोणामध्ये अडकली आहे, असं बऱ्याचदा असतं तिथं.
<laughs> पण तुमची एंटरटेनमेंट होत असेल ना घरात, तिघ जण असाल तेव्हा?
हो, हो, हो.
हो हो, खूप खूप खूप.
खूप.
खूप मज्जा असते.